नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं रेखा फॅशन मराठीमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आपण 38 साईज कटोरी ब्लाऊज पेपर कटिंग केलेली आहे. तर त्या ब्लाऊजची आपल्याला संपूर्ण जी आहे स्टिचिंग बघायची आहे. तर हा जो आहे मी गळा शिवणार आहे, म्हणजे डिझाईनचा गळा आहे, पानांची म्हणजे पॅचवर्क डिझाईन आहे. तर अशा पद्धतीने हे बघा, मी हे जे छोटे छोटे बॉक्स आहेत ते उभे 3 आणि आडवे 3 अशा 3-3 इंचाचे चौकोनी आकार कट करून घेतलेले आहेत आणि त्याला ह्या पद्धतीने फोल्ड करून परत अजून ह्या पद्धतीने फोल्ड करून आणि अजून एक ही पद्धत आहे बघा, अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला संपूर्ण पॅचेस जे आहेत ते तयार करून घ्यायचे आहेत. तर ही डिझाईन जी आहे ती खूप सोपी आहे आणि दिसायलाही खूप छान दिसते, इतकी सोपी डिझाईन आहे आणि कोणालाही जमेल एवढी सोप्या पद्धतीत ही डिझाईन आहे. मी आधीच गोल गळा घेतलेला आहे, 2.5-2.5 इंचाची गळा रुंदी, वरती पण 2.5 इंच आणि खालीही 2.5 इंच आणि उंची जी आहे गळ्याची ती घेतलेली आहे 6.5 इंच. तर अशा पद्धतीने हा जो गळा घेतलेला आहे मी, गोल आकार गळा जो आहे आपण आधीच स्टिच करून घेतलेला आहे आणि हे जे पॅचेस आहेत ते मी ह्या पद्धतीने जॉईन करून घेणार आहे. तर पाहू शकता तुम्ही ह्या पद्धतीने हे जे पॅच आहेत ते संपूर्ण गळ्यावर आपल्याला लावून घ्यायचे आहेत आणि हे पॅच लावून घेतल्यानंतर संपूर्ण पॅच आपण लावून घेतल्यानंतर आपल्याला जे आहे ते कडेकडेचे जो कपडा उरणार आहे तो आपण कट करून टाकणार आहोत. आधी जे आहेत हे पॅच आहे ते आपण संपूर्ण वेगवेगळे करून घेऊ. अशा पद्धतीने हे संपूर्ण मी कट करून घेतलेलं आहे. कट करून जर आपण घेतलेलं असलं तर व्यवस्थित लावता येतं आणि झटपट जो आहे आपण हा गळाही शिवू शकतो. संपूर्ण गळ्याला हे जे पॅच आहेत ते अशा पद्धतीने लावून घ्यायचे आहेत. आपला 1 इंचाचा अंतर ठेवून आणि हे पॅच आपल्याला लावायचे आहेत.
तर ह्या पद्धतीने आपण संपूर्ण जे पॅच टाकलेले होते त्याचं आपल्याला आपण उंगलडून म्हणजे असं खोलून घेतले ते आणि त्याला जो आहे आपण पानाचा आकार दिलेला आहे. तर पाहू शकता अशा पद्धतीने. तर गोल गळ्यावर ह्या पद्धतीने जर तुम्ही पॅच वर्क ब्लाऊज शिवला तर खूप पटकन आणि झटकन होणारा ही डिझाईन आहे आणि कोणालाही जमेल एवढी सोपी पद्धत आहे. तर चला आता आपण 38 साईज कटोरी ब्लाऊजची आपण जी कटिंग केलेली होती काल त्याची आपल्याला स्टिचिंग करायची आहे. तर मी ती कटोरीचा जो पुढील टक्स आहे तो आपल्याला कसा आणि किती घ्यायचा, उभा घ्यायचा आहे आपल्याला 2.5 आणि आडवा घ्यायचा आहे आपल्याला 1.5. आणि हे बघा ह्या पद्धतीने ही जी आहे तिरकी टेप आपल्या कटोरीचा जो टक्स आहे त्या टक्सला तिरकी टीप आहे ते आपल्याला मारून घ्यायची आहे. तर दुसरी दुसऱ्याही कटोरीला ह्याच पद्धतीने आपल्याला हुबा 2.5 आणि आडवं जे आहे ते 1.5 घ्यायचं आहे आणि मग आपल्या कटोरीला टक्स घ्यायचा आहे. तर पाहू शकता आपला जो टक्स आहे, जो कटोरीचा जो पफ आहे तो पण एकदम छान आलेला आहे आणि कटोरीला आकारही एकदम छान आलेला आहे. दुसऱ्याही कटोरीला आपल्याला त्याच पद्धतीने उभा 2.5 आणि आडवा जो आहे तो 1.5 घ्यायचा आहे आणि आपण कटोरीचा जो टक्स आहे तो आपल्याला कट लावून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने संपूर्ण आपली कटोरीचा टक्स आहे तो झालेला आहे. तर आता आपली कटोरी जी आहे ती आपल्याला कशा पद्धतीने क्रॉसपट्टी जी आहे त्या पट्टीला आपण कशी जॉईंट करणार आहोत. तर हे बघा, ही जी कटोरी आहे ती आपल्या क्रॉसपट्टीला आपल्याला ह्या पद्धतीने जॉईंट करायची आहे आणि जी आपली क्रॉसपट्टी आहे ती ओढून धरायची आहे, म्हणजे जी आपली कटोरी आहे ती मोठी होत नाही. नाहीतर काय होतं, पुढील पार्ट जोडताना कटोरीचा पार्ट मोठा होतो किंवा साईड पट्टी पार्ट आहे तो मोठा होतो. तर दोन्ही पार्ट सेम यावा म्हणून जी क्रॉसपट्टी आहे ती आपल्याला थोडीशी वडून धरायची आहे. तर ती वडून धरल्यामुळं काय होतं, कटोरी व्यवस्थित आपल्या ज्या क्रॉसपट्टीमध्ये आहे ती एकदम फिट बसते. तर दुसरीही कटोरी आपल्याला त्याच पद्धतीने जॉईंट करून घ्यायची आहे आणि एक एक टीप जे आहे ते अजून आपल्याला एक्स्ट्रा दोन्ही पार्टला मारायचे आहे. तर अशा पद्धतीने कटोरीचा टक्स आणि जी कटोरी आपल्याला क्रॉसपट्टीला जी जॉईंट कशी करायची ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओत सांगितलेलं आहे. तर आता आपली जी योगपट्टी आहे ती सुद्धा आपण कशी जॉईंट करणार आहोत तेही मी तुम्हाला दाखवणार आहे. योगपट्टी जी आहे ती आपली आहे सिंगल. तर सिंगल योगपट्टी जी आहे आपल्याला ह्या पद्धतीने जॉईंट करून घ्यायची आहे आणि जो म्हणजे आतूनही जी आपल्या ज्यावेळेस आपण योगपट्टी जोडतो तर आपल्या ब्लाऊजला फिनिशिंगही छान आली पाहिजे, ह्या गोष्टीचं सुद्धा आपण लक्ष ठेवायचं आहे. अशा ह्या पद्धतीने फोल्ड करून घ्यायची आणि मग आपल्या योगपट्टीला अजून एक टीप मारून घ्यायची, म्हणजे दोन्ही साईडच्या अस्तरच्या साईडच्या आणि ब्लाऊजच्या साईडच्या दोन्ही ज्या टिपा आहेत त्या व्यवस्थित मारून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने योगपट्टी जॉईंट झालेली आहे. आता आपण उलटून घेणार आहोत. तर पाहू शकता हा जो आहे आपला कटोरीचा पुढील भाग आहे तो संपूर्ण तयार झालेला आहे. तर आता राहिलेला आहे फक्त आपली आयपट्टी आणि हुकपट्टी. तर आपण जे आहे लगेच हुकपट्टी आहे ती आपल्याला लगेचच करून घ्यायची आहे. तर हे बघा, हुकपट्टी जी आहे मी ब्लाऊजचाच कपडा घेतलेला आहे. तरी हुकपट्टीसाठी मी डबल फोल्ड कापड घेतलेला आहे आणि ते आपण त्याच जॉईंट करून घ्यायचं आहे सरळ आणि एक दाबटीप देऊन घ्यायची.
आणि ह्या पद्धतीने आपल्याला जेवढी बारीक पाहिजे तेवढी बारीक तुम्ही घेऊ शकता. तर मी बघा ह्या पद्धतीने घेतलेली आहे आणि मग आपल्याला एक सरळ टीप मारून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने तर संपूर्ण जो आहे हुकपट्टी जी आहे आपली झालेली आहे. आता आपण जो काही तुमचा गळा आहे तो घ्यायचा आहे. तर गळा यांचा आहे 8.5 इंच. 8.5 इंचावर आपल्या गळ्याला शेप देऊन घ्यायचा आणि गळ्याला गोल आकारामध्ये कटिंग करून घ्यायचा आहे. तर हे बघा अशा पद्धतीने हा जो पार्ट आहे आपला तयार झाला. आता ह्यालाही आपण जसे आपण आधीच्या पार्टला योगपट्टी जोडलेली आहे तर ह्याही पार्टला आपल्याला त्याच पद्धतीने योगपट्टी जोडायची आहे. तर आपली योगपट्टी जी आहे ती जोडून झालेली आहे. आता आपल्याला जो पार्ट आहे तो आपल्याला उलटा करून घ्यायचा आहे, म्हणजे उलटा आहे तो आपल्याला सरळ करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने हा जो आहे आपल्या कटोरीचा आयपट्टीचा जो भाग आहे तो तयार झालेला आहे. आता आयपट्टी आपण लगेचच करून घेणार आहोत. तर पाहू शकता तुम्ही ह्या पद्धतीने जे आपल्या ब्लाऊजला जी आतूनही फिनिशिंग जी आहे त्याचीही काळजी घ्यायची. आतूनही आपल्या ब्लाऊजला फिनिशिंग व्यवस्थित आली पाहिजे आणि दिसायलासुद्धा ॲक्टिव्ह दिसला पाहिजे. तर अशा पद्धतीने आपल्याला पाठपोट जी फिनिशिंग आहे त्या ब्लाऊजची तिचंही लक्ष ठेवायचं आहे, ती फिनिशिंग व्यवस्थित आली पाहिजे. आणि बघा ही जी आयपट्टी आहे ती आपल्याला ह्या पद्धतीने दुमडून घ्यायची आहे आणि मग एक आपल्याला अर्धा इंच अंतर ठेवून आणि मग आपल्याला आयपट्टी परत एकदा दुमडून आणि फोल्ड करून सरळ टीप मारून घ्यायची. तर अशा पद्धतीने हाही भाग आपल्याला कटोरीचा जो दुसरा भाग आहे तोही आपला झालेला आहे. याचाही हा गळा 8.5 इंच घेऊन आणि गळ्याला गोल शेप देऊन घ्यायचा आणि मग तुमच्या गळ्याला तुम्हाला गोट करायचा असला तर तुम्ही गोटही करू शकता आणि गळापट्टी जोडायची असली तर गळापट्टीही जोडू शकता. पण आपल्याला काय करायचं आहे तर आपल्याला गोट करायचा आहे. तर गोट करण्यासाठी क्रॉस कपडा आहे तो तिरका कपडा कट करून घ्यायचा आहे. तर आपण जर तिरका कपडा जर कट करून घेतला आणि आपला गोट आहे तो व्यवस्थित येतो, गोट उलटत नाही, गोटला फिनिशिंगही छान येते. दोन्ही पट्ट्या ज्या आहेत त्या मी काढून घेतलेल्या आहेत, पाहू शकता तुम्ही. आणि ह्या पद्धतीने जी पट्टी आहे ती आपली गोटची ती लावून घ्यायची आहे. एकसारख्या अंतरावर आपल्याला टीप आहे ते मारायचे आहे आणि अशी कट लावून आणि मग आपल्याला परत एक फोल्ड करून घ्यायचा आणि आपल्याला दुसऱ्याही पार्टला आपण लगेचच जी गोट करायचं आहे ती पट्टी आपण लगेचच जोडून घेणार आहोत.
अशा पद्धतीने ही जी पट्टी आहे ती गोटची आपण जोडून घेणार आहोत, पाहू शकता तुम्ही. आणि हे बघा, ह्या पद्धतीने परत एकदा आपल्याला दुमडून घ्यायचे आहे. आणि मग जो पण आपला एक्स्ट्रा कपडा उरणार आहे तो आपल्याला कटिंग करून टाकायचा. आणि मग आता आपण गोट आहे तो व्यवस्थित तुम्हाला पाहिजे तेवढा तुम्ही बारीक घेऊ शकता, पाहिजे तेवढा तुम्ही जाड घेऊ शकता. तुम्ही जेवढा बारीक गोट करशाल तेवढ्या तुमच्या ब्लाऊजला फिनिशिंगही छान येणार आहे आणि ब्लाऊज दिसायला एकदम व्यवस्थित आणि ॲक्टिव्ह दिसणार आहे. तर पाहू शकता मी ह्या पद्धतीने गोट करून घेतलेला आहे आणि आयपट्टीही आपल्याला आईसुद्धा लगेचच करून घ्यायची आहे. पाहू शकताय बघा, ह्या पद्धतीने जे मी आहे आईसुद्धा लगेचच करून घेते. हो, आपल्या गोट वगैरे व्यवस्थित झालेला आहे. आता आपण शोल्डर जॉईंट करतो, तर शोल्डरसुद्धा हे बघा आपल्याला ह्या पद्धतीने जॉईंट करायचा आहे. दुसरंही शोल्डर आपण त्याच पद्धतीने जॉईन करून घेणार आहोत. तिरकी रेष मारायची आहे आपल्या शोल्डरला आणि शोल्डर जे आहे ते दोन्ही एकसारखे जुळून घ्यायचे. आपलं शोल्डर कमी जास्त आहे का ते पण बघायचं आहे. मागं पुढं जर आपलं शोल्डर जर असलं तर ते आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. ते बघा ह्या पद्धतीने शोल्डर जे आहे ते जॉईन करून घ्यायचं, एकसारखं जुळून घ्यायचं आणि लहान मोठं जर असलं तर ह्या पद्धतीने छोटासा पाव इंच जेवढा आहे तेवढा आपण कटिंग करून टाकायचं. हे बघा बाहीचा मध्य टक्स काढून घ्यायचा आणि आपल्याला बाही लगेचच जॉईन करायची आहे. तर बाही जॉईन करताना मध्य सेंटरवरच बाही जॉईन करायची. तर आपण मध्य सेंटरवरून बाही का जॉईन करतो तेही तुम्हाला मी आज सांगणार आहे. आपण मध्य सेंटरवरून जर बाही जॉईन केली, जे आपलं मधलं सेंटर आहे आपलं शोल्डरचं, जो आपण शोल्डर ज्यावेळी तिथं जॉईन करतो ते आपलं सेंटर एकदम आपल्या शोल्डरवरच येणार आहे, अजिबात मागं पुढं होणार नाही. आणि शोल्डर जे आहे काही काही कस्टमरचं कसं आहे का शोल्डर त्यांचं पुढं खाली उतरतं, तर ते खाली खांद्याच्या खालीही उतरणार नाही आणि पुढं छातीच्या जो आपला पुढं जे काहींचे ब्लाऊजचे गळे जे पुढं उतरतात आणि शोल्डर पूर्ण खांद्याच्यासुद्धा एकदम पुढं येतं. तर ह्या पद्धतीने जर बाही जॉईन केली तर असं शोल्डर पुढं येणार नाही. तर हे एक ट्रिक्स आहे, ते तुम्ही फॉलो करा आणि लक्षातही ठेवा शोल्डर कसं जोडायचं आणि बाही जी आहे ती मध्य सेंटरवर कोणत्या पद्धतीत जोडायची. तर ह्या पद्धतीने जर तुम्ही शोल्डर आणि बाही जर जोडली तर तुमचं शोल्डर उतरणार नाही आणि शोल्डर जे आहे ते एकदम तंतोतंत तुमचा जो खांदा आहे, जे तुमचं स्वतःचं शोल्डर आहे त्याच्यावरच व्यवस्थित बसणार आहे. तर बघा ह्या पद्धतीने शोल्डर जोडून झालेला आहे, बाही जोडून झालेली आहे. तर पाहू शकता एकदम मध्य सेंटर सेम आलेलं आहे आपल्या बाहीचं. आता आपल्याला बॉक्स फिटिंग करायची आहे. तर बॉक्स फिटिंग केल्याने काय होतं, बॉक्स फिटिंग केल्यानंतर जे आपला ब्लाऊज आहे त्या ब्लाऊजला फिनिशिंग छान येते आणि दिसायलाही ब्लाऊज आपला एकदम व्यवस्थित दिसतो. ते बघा या पद्धतीने ही जे आहे मी बॉक्स फिटिंग करून घेते आणि जे बी एक्स्ट्रा कपडा उरणार आहे तो आपण कटिंग करून टाकायचा आहे. तर दुसराही पार्ट आपल्याला त्याच पद्धतीने बॉक्स फिटिंगचं जे साईड आहे, साईड पट्टीसुद्धा आपल्याला जे आपण आधीची केली त्याच पद्धतीने आपल्याला ही साईड पट्टी सरळ टीप जी आहे ती मारून घ्यायची आहे. तर हा जो आहे आपला संपूर्ण ब्लाऊज आहे तो आपण 38 साईज कटोरी ब्लाऊज आधी पेपर कटिंग केलेली आहे आणि मग अस्तरण ब्लाऊज कटिंग केलेलं आहे आणि मग आपण त्याची स्टिचिंग दाखवलेली आहे. तर ह्या जे आपण कटिंग केली पेपर त्याच ब्लाऊज त्याच पेपर कटिंगची आपण स्टिचिंग दाखवलेली आहे. तर पाहू शकता तुम्ही ब्लाऊजची कटोरीचा शेप वगैरे एकदम असा व्यवस्थित आलेला आहे. ब्लाऊजला फिनिशिंगही छान आलेली आहे. कुठंच ब्लाऊज दिसायला असा म्हणजे कसं तरी बुवा नाही कटिंग पेपर कटिंग झालेली आहे मग तो ब्लाऊजची कटिंग व्यवस्थित दिसत नाही असा काही प्रॉब्लेम आलेला नाही. फिनिशिंगही छान आलेली आहे आपल्या ब्लाऊजला आणि दिसायलाही ब्लाऊज एकदम ॲक्टिव्ह दिसतो. तर अशा पद्धतीने जर तुम्ही पेपर कटिंग केली, 38 साईज कटोरी ब्लाऊज पेपर कटिंग जर तुम्ही माझ्या पद्धतीने केली आणि ब्लाऊज जर संपूर्ण स्टिच केला तर तुमचं जे ब्लाऊज आहे तो फिनिशिंग छान येणार आहे आणि दिसायला ब्लाऊजही एकदम ॲक्टिव्ह दिसणार आहे. तर दुसऱ्याही साईडने आपल्याला त्याच पद्धतीने टिप मारून घ्यायची आणि आपल्याला उलटं करून घ्यायचं आहे आणि बॉक्स फिटिंग जे आहे ते लगेचच आपल्याला करून घ्यायचे आहे. तर आपला जो दंडघेर आहे तो घेतलेला आहे आपण 6.25 इंचाचा आपला दंडघेर घेतलेला आहे आणि कमर आहे त्यांचं 34 इंचाचं. तर अशा पद्धतीने हे माप आहे 38 साईज कटोरी ब्लाऊजची पेपर कटिंग आहे. तर कमर घेतलेला आहे आपलं 34 इंच आणि 6.25 इंचाचा आपला दंडघेर आहे संपूर्ण. तर तुम्हाला जी माझी जी 38 साईज कटोरी ब्लाऊजची जी पेपर कटिंग आणि आज जी आहे आपण स्टिचिंग दाखवलेली आहे ती तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हे बघा, पाहू शकता जो आपण ब्लाऊज पूर्ण फिट करतो, जो आपला बाहीचा जो जॉईंट आहे तो एकदम आपला सेम सेम आला पाहिजे आणि तो जर सेम आला तर आपल्या ब्लाऊजला कुठेच काही प्रॉब्लेम येत नाही. संपूर्ण ब्लाऊज जो आहे तो आपला स्टिच झालेला आहे. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला कसा वाटला, जे 38 साईज पेपर कटिंग आणि अस्तर कटिंग आणि ब्लाऊज पीस कटिंगची संपूर्ण आपण स्टिचिंगही दाखवलेली आहे. तर आवडले असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जे आहे तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला जर व्हिडिओत काही प्रॉब्लेम असेल तेही मला सांगा का आणि ब्लाऊज जर तुमची कटिंग करून जर व्यवस्थित येत असेल तेही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत कुठे न स्किप करता जर बघितला तेव्हाच तुम्हाला कळेल का मी म्हणजे जे पण मी तुमच्यापर्यंत पाठवण्याचा प्रयत्न करते ते तुमच्यापर्यंत व्यवस्थित पोचेल. तर चला, व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.